मोबाईल बिल वसुलीच्या कारणावरून जस्तगाव येथील युवकास मारहाण, युवकाने केली आत्महत्या. संबंधित आरोपीला तात्काळ अटक करा, अन्यथा तेल्हारा तालुक्यातील धनगर समाज करणार तीव्र आंदोलन. सदरील घटना ही तेल्हारा तालुक्यातील जस्तगाव येथील असून फिर्यादी सचिन चिकटे यांच्या फिर्यादीनुसार पंधरा मे दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी पाचच्या सुमारास फिर्यादीचा चुलत भाऊ सागर शंकर चिकटे हा त्याच्या घरी जात असताना तेल्हारा येथील उमेश पांडे, अक्षय भारसाकडे, राहुल मोकळकार तसेच श्रावणी मोबाईल शॉपीचे मालक विनीत युतकार, यश युतकार हे त्यांच्या फोर व्हीलर बोलेरो मध्ये येऊन जस्तगाव येथे आले असता मृत सागर चिकटे याने श्रावणी मोबाईल शॉपीवरून एक मोबाईल उधार घेतला होता. त्याच उधारीचे पैसे वसुलीसाठी मोबाईल शॉपीचे काही लोक आले व ते पैसे मागत होते. फिर्यादी सचिनचा चुलत भाऊ सागर यांनी त्यांना सांगितले की मी आज पैसे देऊ शकत नाही, माझ्याजवळ आता पैसे नाहीत, मी उद्या तुमचे पैसे तेल्हारामध्ये आणून देतो, असे त्यांनी विनंती करून सांगितले. परंतु यश युतकार यांनी त्याचे काहीही म्हणणे न ऐकता सागरला मारहाण करण्यास सुरुवात केली. सागरला वाटले की हे जास्त लोक मारतील म्हणून तो गावाबाहेर पळत सुटला, परंतु वसुली करता आलेल्या लोकांनी त्याचे मागे लागून त्याला पकडून जबर मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्याला गावातील मुख्य रस्त्यावर आणले व त्याला पूर्ण गावात मारत मारत फिरवत होते. तसेच श्रावणी मोबाईल शॉपीवाल्यांनी त्याला मारल्यामुळे सागरच्या चेहऱ्यावर भीतीचे वातावरण आणि दहशतीचे वातावरण दिसत होते. त्यानंतर मोबाईल शॉपीच्या लोकांनी त्यांच्या जवळील असलेल्या बोलेरो गाडीमध्ये टाकले व त्याला तिथून घेऊन गेले. त्यानंतर तो सकाळपर्यंत दिसला नसल्यामुळे दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता मनोहर चिकटे हे ट्रॅक्टर घेऊन शेतीच्या कामाकरिता गेले असता सागर चिकटे हा त्यांना स्वतःच्या शेतामधील निंबाच्या झाडाला फाशी घेऊन लटकलेल्या अवस्थेत दिसून आल्याने याला कारणीभूत विनय राऊत, राम प्रशांत मोकळकार, उमेश पांडे, अक्षय भारसाकळे, विनीत युतकार, यश युतकार अशा सहा जणांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला. सदरील घटना ही सागरवर दडपण आणून त्याच्या जाचाला कंटाळून भीतीपोटी सागर याने आत्महत्या केली. वरील सर्व सागरच्या आत्महत्येस कारणीभूत आहेत, अशा प्रकारची फिर्याद सचिन चिकटे यांनी दिली आहे. दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास सागरचे शवविच्छेदन करण्यात आले. संबंधित मृत आरोपीस न्याय न मिळाल्यास संपूर्ण धनगर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. संबंधित घटनेचा तपास तेल्हारा ठाणेदार उलेमाले यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक निलेश ठाकरे हे करीत आहेत. डीसीएन न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
ग्राम जस्तगाव येथील आमचे धनगर समाजातील सागर चिकटे या मुलीला सागर श्रावणी मोबाईल शॉपीचे मालक व इतर समाजकंटकांनी काल संध्याकाळी त्या गावामध्ये जाऊन त्याला त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या गाडीमध्ये बोलेरो गाडीत बसून किडनॅपिंग केली आणि आज सकाळी त्यांचे नातेवाईकांनी शोधाशोध केले असता तो एका झाडाला फाशी लागलेला दिसला. आमच्या समाज बांधवाच्या वतीने असे प्रशासनाला विनंती आहे की आरोपीला तात्काळ अटक करून व गंभीर स्वरूपाचे आरोपीवर गुन्हे दाखल करून आमच्या समाज बांधवांना न्याय मिळावा. अन्यथा न्याय नाही मिळाल्यास दोन दिवसाच्या आत समाज आमच्या सर्व धनगर समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल व सर्व प्रशासन या गोष्टीची दखल घेईल असे समाजाच्या वतीने आम्ही सर्व समाज बांधव आज तेल्हारा पोलीस स्टेशन येथे येऊन या पोलीस स्टेशनच्या ठाणेदार यांना एक निवेदन दिलेलं आहे.
मी सचिन चिकटे, माझा भाऊ सागर शंकरराव चिकटे यांना मोबाईल शॉपीवाल्यांनी त्यांचे काहीतरी पैसे असल्यामुळे जीव जीवाने मारलं. त्यांना तात्काळ अटक करा.